नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
राहुरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी 10,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत खात्याच्या जाळ्यात, तालुक्यात प्रचंड खळबळ. राहुरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुधाकर श्रीरंग मुंडे यांना 10,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले असून त्यांच्यावर लाच घेतल्याप्रकरणी कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. सविस्तर वृत्त असे की सदर कारवाई ही एका सेवानिवृत्त ग्रामसेवकाच्या तक्रारीवरून करण्यात आल्याबाबत माहिती समजते. सेवानिवृत्त ग्रामसेवक अधिकारी यांच्याबद्दल सुधाकर मुंडे यांनी काही दिवसापूर्वी अहिल्यानगर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सदर निवृत्त ग्रामसेवक अधिकारी यांच्याबद्दल अहवाल सादर केला होता. त्या अहवालानुसार ग्रामसेवकास निलंबित करण्यात आले होते. त्यामुळे तक्रारकर्ते ग्रामसेवकास सेवानिवृत्त व्हावे लागले. त्यानंतर सेवानिवृत्त ग्रामसेवक यांच्याबद्दलचा दोषपत्राचा अहवाल हा गटविकास अधिकारी सुधाकर मुंडे यांना पाठवायचा होता. सदर दोषपत्राचा अहवाल हा निलंबित ग्रामसेवक यांच्या बाजूने पाठवण्याकरता गटविकास अधिकारी मुंडे यांनी निलंबित ग्रामसेवक तक्रारदार यांच्याकडे सुमारे 10,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. गटविकास अधिकारी सुधाकर मुंडे यांना 10,000 रुपये रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले आहे. सदर कारवाई ही शुक्रवार दिनांक 20 जून 2025 रोजी करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घाडगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक अजित त्रिकुटे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक छाया देवरे, पोलीस कॉन्स्टेबल सचिन सुद्रुक, पोलीस नाईक चंद्रकांत देवरे, अरुण शेख या लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने कारवाई केली आहे. लाच घेतल्याप्रकरणी लाच स्वीकारणे अशा विविध कलमान्वये गटविकास अधिकारी सुधाकर मुंडे यांच्यावर राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सुधाकर मुंडे हे 11 महिन्यानंतर सेवानिवृत्त होणार होते अशी माहिती मिळते. कुंपणच शेत खात असेल तर सर्वसामान्यांनी करायचे काय अशी नागरिकांमध्ये चर्चा असून या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाडसह रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.